पुणे लोकसभा 2024चा निकाल आला समोर. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर. रवींद्र धंगेकर यांना पुण्यामध्ये सर्वात मोठा धक्का. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर. पुणे लोकसभा 2024चा निकाल आला समोर. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर. रवींद्र धंगेकर यांना पुण्यामध्ये सर्वात मोठा धक्का. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर. पुणे लोकसभा 2024चा निकाल आला समोर. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर. रवींद्र धंगेकर यांना पुण्यामध्ये सर्वात मोठा धक्का. मुरलीधर मोहोळ 12,629 हजार मतांनी आघाडीवर.